नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अत्यंत तातडीची सूचना सर्व बँक खाते धारकांसाठी. फक्त दोनच दिवस आता मुदत शिल्लक राहिलेली आहे. या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल, या बँकांमध्ये जर तुमचे अकाउंट असेल तर तुम्हाला हे ताबडतोब लवकरात लवकर या गोष्टी करणं गरजेचे आहे, नाहीतर तुमच्या बँकेतील पैसे हे कट होणार आहेत. तर काय आहे, तुमचे बँक खाते जर तुम्हाला सुरक्षित ठेवायचे असेल तर लवकरात लवकर जाऊन हे काम तुम्हाला इम्पॉर्टंट करणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचे आहे. कारण की आता सर्वांच्या बँक खात्यातील पैसे हे कट होत आहेत. तर कशासाठी पैसे कट होत आहेत आणि ते पैसे कट होऊन कुठे जात आहे यासाठी तुम्हाला लवकरात लवकर जाऊन बँकेमध्ये जाऊन बघायचं आहे आणि लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा तर तुम्हाला संपूर्ण कळेल.